दुःखद प्रसंगी म्हणायला हरकत नाही. <clears throat> आज आपण एकत्र आलोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे स्नेही आमदार अर्जुनरावजी खोतकर, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नारायणरावजी कुचे साहेब, माझे मित्र मनसेचे नेते गजानन गीते, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, माझे सहकारी मित्रमंडळातील विनोदजी काबरा, भाजपाचे नेते आदरणीय बद्री पठाडे साहेब आणि उपस्थित शेतकऱ्यांना, आज मी चारशे गायींची गोशाळा चालवतो, त्यामुळं आणि बेसिकली जरी गीते साहेबांनी सांगितलं की मी व्यापारी, मी व्यापारी नाही, मी शेतकरी होतो, शेतकरी आहे आणि शेतकरी राहणार आहे. कारण की माझं मूळ गाव वाकुळणी आहे. आजही माझे भाव भावकीचे मा माणसं बदनापूर आणि वाकुळणीमध्ये स्थायिक आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांचं दुःख काय असतं मी ते जाणून आहे. आमचे प्रतिनिधी इथं धुराजी गुठे, त्यांनी ज्या पद्धतीनं वार्तांकन केलं ते सगळ्यांना कळालं असेल. कुचे साहेब आपणही आले, त्या संदर्भात त्यांनीच माहिती दिली. आपण आम्ही आमच्याशी तुमच्याशी बोललो, नेमकं काय प्रकार समजून घेतला आणि जी परिस्थिती बघायला मिळाली ती फार भयानक होती. आज भाऊ एवढ्या चाऱ्यानं काही फार मोठं यांना काही हे होणार नाही. एक प्रातिनिधिक स्वरूपात आहे, एक काहीतरी ओघ निर्माण करायचा, सुरुवात करायची, हा आपला पार्श्वमित्र मंडळाच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न आहे. मला बऱ्याच लोकांचे फोन आले आज की आम्ही काय करावं, म्हणलं आम्ही एकदा परिस्थिती बघतो, नेमकं काय केलं पाहिजे तुम्हाला सांगतो, त्यानंतर काय करता येईल हे जे दुःखित आहे त्यांच्याकरता. तर ह्या निमित्तानं गाई जळाल्या. <clears throat> आणखी एक योजना आहे कुचेसाहेब भाऊ शासनाची, गोवर्धन गोवंश योजना. पन्नास रुपये देता तुम्ही गा गावकऱ्यांना, पण देता कुणाला? रजिस्टर्ड गोशाळा. किती गोशाळा आहेत रजिस्टर्ड? म्हणजे जर गोवंश धरला राज्यातला तर दहा टक्के बी गोवंश गोशाळांमध्ये नाही. जेवढ्या गोशाळा रजिस्टर्ड आहे त्याच्यापेक्षा अनरजिस्टर्ड म्हणजे नोंदणी करत नाही. माझ्यासारख्या गोशाळा, माझ्याकडे चारशे गाई आहे, शिवाराम शिंदेकडे सातशे गाई आहे, ज्या रजिस्टर्ड नाहीत पण त्या तुमच्या निकषात बसत नाहीत, त्याला अनुदान देत नाही. आणि माझी अशी मागणी आहे की आमच्या गोशाळांचं सोडा, आम्ही देवानं इतकं दिलं आहे की आम्ही ते करू शकतो, पण समोर समोरचा शेतकरी बसलाय ना, माझी मागणी अशी आहे की प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक गाई गोवंशासाठी अनुदान दिलं पाहिजे, तरच ती तुमची योजना खऱ्या अर्थानं शेवटपर्यंत जाणार आहे. यासाठी तुम्ही दोघंही पाठपुरावा कराल आणि येणाऱ्या काळात जे काय बजेट होईल ते जसं राजस्थानमध्ये, एम पीमध्ये आणि छत्तीसगडमध्ये प्रति गोवंश प्रति व्यक्ती अनुदान दिलं जातं, मग अशा वेळेस हे असे कार्यक्रम घ्यायची गरजच नाही पडणार. आणि दुसरं, आपण कसायासाठी कसायाकडे गाई जाय जायचं म्हणतो, चाराच नाही, दूध देत नाही, सांभाळायला कोणी नाही, अशा परिस्थितीत पैसा खर्च करायला नाही, अशा परिस्थितीत काय करायचं का शेतकऱ्यांनी? मग ते कसायाकडे जाणारच आहे. गोशाळा काय हे वृद्धाश्रमासारख्या आहेत, वृद्धाश्रमात नेऊन घातलं, बघ कोण बघतं नाही बघतं. मग अशा परिस्थितीत आपण जर दोघांनी प्रयत्न केले आणि शासनाच्या निदर्शनास आणून दिलं की प्रति गोवंश प्रति हे केलं तर मला वाटतं खाटकाकडे जाणार नाही, असे चारा द्यायची आपल्याला गरज पडणार नाही. आणि दुसरी गो गोष्ट आणखी मी विचारलं आमच्या आयोगाचे अध्यक्ष मुंदाडाजी आहेत, त्यांचे सहकारी, किंवा हे का करता तुम्ही, रजिस्ट्रेशनच का गरजेचं आहे? तर म्हणे भ्रष्टाचार होणार नाही. आणखी एक माहिती देतो भाऊ, मागच्या वर्षी आपल्याच जिल्ह्यातलं दोन गोशाळा बोगस, भाऊ कागद जर बघितला तर असं वाटेल की इतक्या मस्त चालल्या गोशाळा की ऑडिट रिपोर्ट हे सगळं, पण बोगस, टोटल बोगस, एकही गाय नाही. मग मी आयोगाकडे तक्रार केली, मी म्हणलं अचानक माणूस पाठवा. ते सकाळी सात वाजता उद्धव नेरकर म्हणून आले, आर एस एसचे कार्यकर्ते, त्यांनी स्पॉट पाहणी केली. एक जाम समर्थला आहे आणि एक मंठा तालुक्यात आहे. चाळीस लाख रुपये शासनाचे आम्ही वाचवले. तर मला ह्या निमित्तानं कुचे साहेब भाऊ तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं की भ्रष्टाचार व्हायचा असला तर कुठेही होतो, भ्रष्टाचार कागदावरच पाहिजे असं नाही. तर माझी अशी म्हणणं आहे की येणाऱ्या काळात पुढच्या वर्षीपासून प्रत्येक व्यक्ती प्रत्येक गोवंश अनुदान देण्याची आपण व्यवस्था कराल अशी मला खात्री आहे. आणि दुसरं या निमित्तानं आणखीन एक सांगायचं आहे की आज चारा <clears throat> हा जो आहे, मला वाटतं ग- गजूभाऊ आणि इथले मा माधूभाऊ ता चारा तीन ट्रॅक्टर आणलाय, ज्यांना गरजेचं आहे त्यांना तुमच्या हाताने द्या. आणखीन काय करता येतं आम्ही करू. भाऊ आहेत, कुचे साहेब आहेत, कुचे साहेब मला वाटतं तातडीनं आपला भाऊसाहेब तातडीनं इथं आले, त्यांनी बघितलं, नंतर कुचे साहेब आले, त्यांनी बघितलं. असे नेते तुमच्या पाठीशी आहेत, फक्त तुम्ही <clears throat> एकत्र राहा, समजून घ्या आणि येणाऱ्या काळात काय काय करता येतं त्यासाठी आपण प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.